इचलकरंजीत बंद घराचे कुलूप तोडून पस्तीस तोळे सोने, रोख दीड लाख रुपये लंपास. इचलकरंजी येथील कागवाडी मळा परिसरात बंद घराचे कुलूप तोडून चोरट्यांनी तब्बल पस्तीस तोळे सोन्याचे दागिने आणि दीड लाखाची रोकड लंपास केली. तीनच दिवसापूर्वी चोरट्यांनी सांगली रोड परिसरात बंद घराचे कुलूप तोडून साडेतीन लाखाचा ऐवज लंपास केला होता. शहर परिसरात वारंवार चोरीच्या घटना वाढत असल्याने नागरिकात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
कागवाडे मळा परिसरातील लायन्स ब्लड बँकेसमोर अरविंद काबरा हे कुटुंबियांसह राहण्यास आहेत. हे सर्वजण देवदर्शनासाठी गेल्याने घरी कोणीच नव्हतं. रविवारी सकाळी काबरा यांच्या नातेवाईकांना काबरा यांच्या घराचं कुलूप तोडण्यात आल्याचे निदर्शनास आलं. नातेवाईकांनी तातडीनं काबरा यांच्याशी संपर्क साधत झाल्या प्रकाराची माहिती दिली. काबरा कुटुंबीय सकाळी घरी परतले. त्यांनी घरात पाहणी केली असता मंगळसूत्र, घंटण यासह सोन्याचे पस्तीस तोळ्याचे तसेच चांदीचे दागिने, सुमारे दीड लाखाची रोकड लंपास झाल्याचं निदर्शनास आलं. घटनेची माहिती मिळताच गावभागचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्यासह पथक धाव घेऊन पाहणी केली. श्वान पथक, ठसे तज्ज्ञांचाही पाचारण करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी. ताज्या बातम्यांसाठी महान कार्यला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.